आता सगळा मिक्सर, आता सगळा संगीत झाला, संगीत सगळा या संगीत खाना म्हणून लोकांका रोग झाले आता. काय?
तर हे सोललेले असत.
ते ह्या करूक गेला हा पावता.
चला चला आता चाललो आम्ही. नमस्कार, जय शिवराय. तुमचं सगळ्यांचं स्वागत असं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, हल्लीच ना हर घर तिरंगा योजना ही राबवण्यात येत असा. तर आज तेरा तारीखपासनं, तेरा ऑगस्टपासनं ना पंधरा ऑगस्टपर्यंत आमका सगळ्यांका प्रत्येकाच्या घरात तिरंगा फडको होयो. तर तिरंगा आपलो शान असा, आमचा अभिमान असा. तर आज आम्ही सगळीजणं मिळून तेरा तारखेक आता आम्ही सर तिरंगा फडकायतलो. तर वर टेरेसवर सगळीजणं जमलो. तर चला मग तुम्ही पण सामील आहे छोट्याशा मोहिमेत.
ही सगळी पोरगी हत पण वरती स्लॅबवर त्यांका योग जमाता नाही, सुळसुळीत आहे म्हणून त्यांका खालतीत राहा नाही. आम्ही झेंडा वंदन करून येऊ वरती.
चल. तर आता आम्ही टेरेसवर येलो झेंडो लावक.
नको कौस कौस्त होती.
चल चल.
बाई चांगलं माका आता.
तर मम्मी आणि पप्पा असं तयारी करतात, बाकीच्यांनी पण तिरंगा फडकायलेला असा.
गेल्या वर्षीपासून आता हे हर घर झेंडा ह्या करूचा सुरू केलं, योजना राबवलेली असा.
योजना राबवलेली आहे.
त्यात आम्ही
प्रत्येकाक हर घर तिरंगा ही योजना लाभोक होई, कारण तिरंगा ही आपली शान आसा.
तिरंगाचा कोणी अपमान करता, झेंड्याचा कोणी अपमान करता नाही. झेंडे को सलामी दो.
तर पप्पा इसं तिरंगा व्यवस्थित राव कोणा नळ्यानी सर जरा सेटअप करतात.
पडते पाटणा तर फुटते खालतीच असं नाही बस झालं.
पाटणा लायला नियत.
गवतल
तर चला एक मस्तपैकी फोटो होऊन जाऊ दे तिरंग्यासोबत. झेंडावंदन करून झालेला असा. आता आम्ही घरात जातोय खाली. काकी आमची पुण्याक जातात. तर चला तुमका दाखवते पुण्याक जाऊची तिनं तयारी केला ना काय ती. पुण्याक जाता, काकान कुमची पण हाडला ना. चला मग बघूया. मम्मी भाकरी भाजता झाले की भाजून.
हा नाचण्याच्या दोन भात आजी माका मयुराच्या डब्यात घाल, तुका खा, पप्पांका दे.
आणि काकाडे सकाळीच कॉम सोलता.
फोन घ्यायचा त्याकडचं दिवसा फोन घेऊन राहता येईल तुम्ही काय दिवसा नाही बिलकुल.
तर हे सोललेले असत.
सकाळी अभ्यासाचं नियोजन केलं काय म्हणा या चांगलं मा उद्या मग कधी टाकता नाही अभ्यास उद्या उद्या फोन घेते, आज नको असं.
जोडे आमचं निघतं उठता हातुनाचे घडी घालता. काकी पुण्याक जातात, भावाशिंका भेट व्हरता गावठी तांदूळ नारळ
नारळ कोकणातली भेट.
काय केलं गो?
आणि खूप एकदम उत्साही झालेली आहे ती जाव.
काय गो केलं?
हा काय नाही, रात्रीचा असा भाजी वगैरे
काय केलं? काय कसली या?
खातला
इकडे ते जरा गरम करून हळू घे.
ते सोललेले सुपलेट ठेवता. अक्के घर येतात ना
गरम करतोय.
नको नको, मी गरम करतो तरी तुका लपडी होती ते काम कर.
मदी मार
आता थांबता आला भाजा भातावर बसा खायाने जाया.
नाही नाही, मी तरीच जातोय.
गे कधी जातला
ते
तीन वाजता
आणि येणार कधी?
हे नको, तुका टाइम नको. पण मी कुकर लायतले, तुका कुकर लायतले मी.
बघूया, येऊचा तिकीट नाही अजून.
आता काय त्या बाळा भातचा झुकलाय.
ना गेल्या वर्षीपासून प्रत्येक जण ना हर घर तिरंगा या योजनेत सहभागी होतात. तर तुम्ही पण सगळ्यांनी हर घर तिरंगा ही योजना नक्की राबया. आणि चला मग
आणि मग गाडी तिथं मळ्यात येऊन तुमका काय गाडयो गाडयो थंय
काय झालं आई, किती करवात तर
हा किती करवात होते त्याका सांगले भाकरी भाजली आणि भाकरी खाऊन तयार जाशिया त्याच्यावर.
खडे जातात बाप्पा गणपती बघू.
हो, अजून तुका अर्ध्या गावाची बातमीच ना.
अरे देवा.
अरे देवा, सकाळ जावचो येवचो फुडल्या रान बाटल्याला.
या वखत बोलत होतो.
तर ना बरेच दिवस झाले आहेत मी आमचं गणपती सांगायला एक सांगितलं, पण ना खूप दिवस झाले आम्ही मूर्ती तर सिलेक्ट केलं, पण काय झाला पाट आमचं झालं छोटं आणि आमची मूर्ती झाली आहे थोडीशी मोठी आणि भयंकर दिवस झाला. पंचमीनंतर आम्ही जाऊन येऊ होतो, पण आम्ही जाऊक नाही. तर आज पप्पा पण इले सवडीन, तर म्हणला जाऊन येऊया. तर आता आम्ही
आता तुका ते बाईन तुका भूत लागला म्हणून सांगल्या. तो गेलो तर ह्यो येतो शिरी, नाही तर तो घरात असणार त्या काय सांग म्हणे एकटो कसो ते जातो.
काय नाही, माका
नको नको.
काय नको ना सांगा, आमचं ऐकणार काय.
एकल्या परमेश्वर बघणारो हा.
आबा ते याकच सांगतो खुळाचा आहे ती या नाही आता भाकरी तुकडो खा आणि ती निघ आणि ह्यो तुझं झील ह्यो येऊ नये काय शिरी येऊ नये म्हणजे तिला घेऊन जा.
भाभी बाळू काकान तुझं आधार कार्ड दिलाय गावकरांच्या. जाताय ना पुण्या?
हो, तुझी मम्मी काकी आता हो.
नाही काकी येता तीनच्यान जातला.
होय, काय नाही अजून तयारीच काय करूक नाही आता, काय म्हणजे काय.
हां हां. आकाश असं आकाशान झाला ना आता जाऊया. ओमक्याचा कडे पत्तोच नाही हा.
झटक काय
हो रेती जातो काय? आबा रेती जाता. चिके द्यायच्या आईकडे गेले ना त्याच्याकडे.
दिसता त्यांच्या सावतान सुती होताना ते ह्या करूक गेला.
हां हां.
हा पावता म्हणा मामा हा
हम्म हम्म. पोहता ठेका ती रेती जातो.
शिमी कॅन्सर काय घालतले ह्या असा सारख्या करतोय आणि तरी
हां हां घाला. हम्म हम्म.
चला चला आता चाललो आम्ही.
चालू केला कॅमेरा.
ह्या साईडच्या गणपतींका शेड देऊन झालेली असा. नुकतीच आम्ही गणपती शाळेत इलो. सुंदर असे बाप्पा वाटतात. तर आता मी तुमका ना ह्या वर्षी नवीन इल्लेली एट दाखवते, ती म्हणजे छावा गणपतीची. चला मग बघूया काय झाला. छावा ह्यो ना आता ह्यो आम्ही सांगितलेलो पण ह्यो नाही वाटत. तडे असतात आमचे खळ्यात ठेवल्याने. खूप मोठा तो तो सांगता. ह्यो पण मस्त आहे बघा. तडेसले मातीचे ते भारी वाटतात.
पुढे वाढ, जरा पुढे वाढ.
बघा उकलून.
उचला हा. इकडे इथं इथं धरा. हात धरा. कडे उचला.
नाही.
उचलून बघा. हा, उचला. बघा, काय काय हलको नाही, हलको हा, काय नाही, फिनिशिंग करूचा. हात नाही ना रे, तू इथं धरा. तू तिथं कसं धरा होती, एकच नको तिथं, एकच नको.
आम्ही गाडी नेलं. हो.
गेला असेल मग हिला काय येत नाही एवढा आम्हाला बोला काय उपयोग मी चार तरी होते.
नाही कोणा कातळी ठाई नाही येदो कांदो आणि ती कातळीची फोड करीत आणि चुलीत घाली आणि ती वाटून खाय.
आमची आजी असा जी आधीच्या पिढीची आणि ही पण असा तिच्याबरोबर. आणि ही पिढी संपली काय सगळे संस्कृती आणि सगळ्या रूढी परंपरा पण खडे तरी हळूहळू कमी होत जातल्या.
काका चप्पल
नाही रे बाबू, बाबू मोठं जायचं, बाबू काशीन साडी म्हणजे काय तर माहीतच नसतला.
काशे साडी कोण घेता, कोण पदर घेणार नाही आडवो.
आणि असं भगभगीत एकदम कपाळाक सगळ्यांका दिसण्यासारखं टिळेल आहे ना, मर्जी मा पदर घेऊन बसना उंबऱ्यावर वाट बघित आपल्या चाकरमान्यांची गणपती घेतले ना. काढला
चप्पल त्या लोकांचा काका मारतलो.
घे घे आजी. आमची तर हो
<laughs> खाऊ आणल्यान खाऊ, आजीन चॉकलेट
घरा घाता का लावतो पाहिजे काठी लावतो का घरा घातो.
चौकी आणलं माझे बाबू.
हाडल्यान.
बाबूच्या घरा घातो का लावतो.
Thank you म्हणतो बघ, thank you. धर गो रुपाली धर या.
Thank you तुला, thank you.
Thank you उचल्या तरी thank you.
Thank you. घे आजी. हो कशाला कोणी घातल्यान आवशीन सगळा त्या देवाच्या होरेतला काढून टाकलेल्यान बुडी नाही दे गो पिशवी दी.
बघ बाय करूया.
बरी माका
मला मालकोमचे टायकळो भावाशींवर अत्यंत आमच्या काकीचं प्रेम असा आणि खूप खुश हा.
जागो तुमच्या ती बघ एक पिशवी माका. काय काय हाडलं
किती वर्षांनी रक्षाबंधन करतला जाऊन स्वतः?
जागो ती या मग विचार.
किती वर्षांनी सांग पटकन सांग.
आता खूप वर्ष झाली.
हम्म.
हो टायकळ खडेच मुग हाडलं.
नोकऱ्या गेल्या तिथून ह्याच नाही ना.
टायकळो मस्त.
एक पिशवी दी माका.
हे काय काय करो एका आकूर नको आकूर आकू कुड्याचे शेंगो.
तर याकच बाबू.
उद्या ये हा, उद्या ये हा.
हा उद्या येतो बाबा सांग बाय.
हा जा चल.
उद्या येतो काकी सांग बाय बाय कर. उद्या येतो.
ती जाता पुण्याक जाता, खाऊ घेऊन येणार सांगते का?
खाऊ घेऊन ये खाऊ सांग. हा बाबाक बाय बाय केले.
बाबाक बाय बाय केलं.
बाबाक बाय बाय. आजी ये जेव सांग सकाळी येऊन जा.
चला bye bye
Bye bye
bye bye.
Okay चल
चल जा.
नको घे घे.
नको काय बाबाच आता.
हा
थेट देतो मी. आमची छत्री दी बाबा, चल आमका जाऊ पाऊस लागता.
चप्पल म्हणजे बाबा चप्पल आला गेलो खडे.
इलेली मंडळी गेली. चला मग मंडळी, आता आपण भेटाया उद्या एका नवीन दिवसाच्या सुरुवातीक एक नवीन व्हिडिओ घेऊन. तर वेदबाबूची आमच्या बोलण्याची भाषा बघितलास ना, आतापासून ते ना एखाद्या माणसानं ते जर काय दिल्यान तर thank you ह्या ना ते त्याच्या मम्मी शिकवलेला असा. तर कमेंट करून नक्की सांगा आजचा व्हिडिओ कसं वाटलं. तर चला मग उद्या एका नवीन दिवसात भेटाया एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.